Social media influencer Konkan hearted girl Ankita Prabhu वालावलकरनं bigg boss मराठीच्या घरात एंट्री केली आहे. दरम्यान तुमच्या माहितीसाठी अंकिताचं लग्न ठरलं असून बिग बॉसच्या शो नंतर ती लग्नबंधनात अडकणार आहे. मुळात शुभशकून म्हणजे लग्न ठरलं अन अंकिताला बिग बॉसची ऑफर आली. बिग बॉसमध्ये जायचा निर्णय घेतल्याने तिचं लग्न लांबणीवर पडलंय, नाहीतर एव्हाना ती लग्नबंधनात अडकलेली असती. अंकिताच्या या निर्णयाला तिच्या होणाऱ्या नवऱ्यानं पाठिंबा दिलाय आणि त्यानं तिला एक सुंदर गिफ्ट देखील दिलंय. बिग बॉसमध्ये जाण्याच्या आधी दोन दिवसाआधी रात्री दोन वाजता तो घरी पोहोचला आणि त्याने तिला आश्चर्यचकित केलं. तिच्यासाठी केक, गुलाबाची फुलं, फुगे आणि तनिष्कमधून घेतलेला दागिना जो अंगठी असू शकतो असं दिसतंय. सोबतच यशस्वी भव असा संदेश घेऊन तो तिच्याकडे पोहोचला आणि अंकिता भावूकच झाली. अंकिताने एक सोशल मीडिया पोस्ट करत याचा खुलासा केलाय. अंकितानं त्याला प्रिय कोकण हार्टेड बॉय असं म्हटलंय. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहेत. तू हिमतीने माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चित आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून या नवीन प्रवासाला सुरुवात करतीये, असा संदेश तिनं लिहत ही खुशखबर दिली आहे. आता अंकिताचा हा कोकण हार्टेड बॉय कोण आहे हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. तुम्हाला तो कोण वाटतो हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच अंकिताला बिग बॉसच्या घरात पाहून तुम्ही खुश आहात का, तुम्ही तिला पाठिंबा देताय का हे देखील कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.